INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या शक्ती केंद्र प्रमुख वॉर्ड क्रमांक 43 महालक्ष्मी नगर स्वप्नाली संतोष शिंदे यांच्या माध्यमातून महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ तसेच खेळात खेळ रंगला पैठणीचा व महालक्ष्मी नगरची होम मिनिस्टर या मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 9 मार्च 2025 रोजी महालक्ष्मी नगर येथील महालक्ष्मी मंदिर परिसरात सायंकाळी 5 ते 9 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्हा अध्यक्ष नरेंद्र नाना सूर्यवंशी यांच्या हस्ते महालक्ष्मी मंदिरात लक्ष्मी मातेची साडी, खण तसेच नारळ अशी ओटी भरून सदर कार्यक्रमाचा औपचारिक श्री गणेश करण्यात आला. सदर प्रसंगी कल्याण जिल्हा कार्यालय मंत्री डॉक्टर आशिष पावसकर यांनी विशेष उपस्थिती लावली. तसेच 8 मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त भारतीय जनता पक्ष शक्ती केंद्र प्रमुख वॉर्ड क्रमांक 43 महालक्ष्मी नगर स्वप्नाली संतोष शिंदे यांच्या माध्यमातून आयोजित सदर हळदी कुंकू समारंभ तसेच खेळात खेळ रंगला पैठणीचा व महालक्ष्मी नगरची होम मिनिस्टर या मनोरंजनात्मक कार्यक्रमांतर्गत परिसरातील तब्बल 2000 माता भगिनींनी सहभाग नोंदवीत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने चूल मूल सांभाळून सामाजिक कार्यात महिलांचा सन्मान या प्रमुख संकल्पनेच्या आधारावर सीए तथा समाजसेविका तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील तसेच रोज फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर रोजलिन फर्नांडिस, अंबरनाथ नववर्ष स्वागत यात्रेच्या नवनिर्वाचित अध्यक्षा तथा माजी नगरसेविका सरिताताई तुळशीराम चौधरी, संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सुवर्णा सुभाष साळुंके तसेच भारतीय जनता पक्ष महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्ष कांचन ज्ञानधर मिश्रा, रंजना दीपक कोतेकर, वृंदा पटवर्धन, अर्चना परमार, स्नेहा जेमसे, ज्योती डोंगरे, रीना मोरे, कुसुम रोहिदास, सुरेखा शहा, सुनीता लयाळ, आरती मेहता अशा व इतर अनेक महिला पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांचा कार्यक्रमाच्या प्रमुख आयोजिका स्वप्नाली संतोष शिंदे यांच्या माध्यमातून तुळशीरोप, भेटवस्तू तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच सदर प्रसंगी भारतीय जनता पक्ष कामगार आघाडी महाराष्ट्र प्रदेश सचिव दिलीप हांडे, सरचिटणीस बापू मोरे, वॉर्ड क्रमांक 43 चे प्रभारी तथा उत्तर भारतीय आघाडी शहराध्यक्ष राजू निराळा, युवा मोर्चा विधानसभा संयोजक लक्ष्मी चव्हाण अशा व इतर अनेक मान्यवरांचा संतोष शिंदे यांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ तथा सन्मान चिन्ह देत विशेष सन्मान करण्यात आला. जागतिक महिला दिनानिमित्त भारतीय जनता पक्ष शक्ती केंद्र प्रमुख वॉर्ड क्रमांक 43 महालक्ष्मी नगर स्वप्नाली शिंदे यांच्या माध्यमातून आयोजित सदर हळदी कुंकू समारंभ खेळात खेळ रंगला पैठणीचा तसेच महालक्ष्मी नगरची होम मिनिस्टर या मनोरंजनात्मक कार्यक्रमांतर्गत गौरी विशाल जाधव, प्रज्वल आंबरे, दिनेश महाजन, सौ खर्चे, कुणाल जरग, संयोजिका तथा बूथ अध्यक्ष सुवर्ण मोरे, लक्ष्मी म्हात्रे, अश्विनी पारतवार, शीतल चौधरी, निकिता जाधव, पूनम पांडे आदींच्या प्रमुख संयोजनातून घेण्यात आला. सदर स्पर्धेमधील विजेत्या महिलांना महालक्ष्मी पैठणी, साड्या, सोन्याच्या नथी, मिक्सर, कुकर, भांडी असे इतर अनेक भेटवस्तू लकी ड्रॉच्या माध्यमातून कुमार अगस्त्य विशाल जाधव यांच्या हस्ते बक्षीस रूपी प्रदान करण्यात आल्या. तसेच सदर स्पर्धेअंतर्गत नऊवारी क्वीन ही स्पर्धा सर्व महिलांसाठी आकर्षक ठरली तथा महिलांचे उखाणे स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या. सदर प्रसंगी निर्मिती ग्रुपच्या महिलांच्या माध्यमातून करण्यात आलेले सुंदर नृत्य हे सर्व श्रोत्यांना आकर्षणाचे एक केंद्रबिंदू ठरले. रोज फाउंडेशनच्या डॉक्टर रोजलीन फर्नांडिस यांच्या माध्यमातून सदर कार्यक्रमाच्या प्रमुख आयोजिका तथा भारतीय जनता पक्ष शक्ती केंद्र प्रमुख वॉर्ड क्रमांक 43 महालक्ष्मी नगर स्वप्नाली शिंदे तथा संतोष शिंदे यांचा सदर कार्यक्रम आयोजनाबाबत शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात. सदर कार्यक्रमाच्या प्रमुख आयोजका तथा भारतीय जनता पक्ष शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांनी सर्वांनाच जागतिक महिला दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. Bureau report, India Times News.
मी सौ सोनाली निवृत्ती कुंभार. जय भवानी, जय शिवाजी.
जिथे जिथे पृथ्वी तलावर महिलांवर अत्याचार होईल तिथे तिथे ही महालक्ष्मी आई सगळ्यांच्या तिथे तिथे प्रगट होईल सगळ्यांच्या.
मला बोलवले म्हणून मी आलोय, तू असं नको बोलू ना.
मी सौ अर्चना विनोद कापसे. मी आज मराठी नृत्य घालून या मराठी कलेची प्रकृती, नऊवारी साडी घालून मराठी प्रकृती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि
जय हिंद, जय महाराष्ट्र. रुपाली कुलकर्णी.
नमस्कार, माझं नाव रुपाली निशिकांत कुलकर्णी. मावळला सूर्य, चंद्र उगवला आकाशी, निशिकांत रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अस्मिता तुषार पवार. आज मी पहिल्यांदा नऊवारी घातली आहे. स्वप्न गायसुदे. जय महालक्ष्मी माता.
इकडे समोर बघा.
मध्ये ये ना, मध्ये ये, तू लहान आहेस, मध्ये ये, मध्ये. इथे जमलेले आहेत त्यांनी दोन दोन शब्दात पटकन नऊवारीचं काय अस्तित्व आहे ते तुम्ही बोलायचं. तुम्ही जी नऊवारी घातली आहे ती कोणती आहे? नाही, बोल ना, तुला काय वाटतं नऊवारीबद्दल? तुला काय वाटतं? तुला आवडते साववारीची नऊवारी करून?
सर्व महिलांना माझ्याकडून महिला दिनाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. तसंच मंचावरील सगळ्या मान्यवर भगिनींना पण माझ्याकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी या वर्षी नववर्ष स्वागत यात्रेची अध्यक्ष आहे, तरी आपण आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी सहभाग घ्यावा. धन्यवाद.
त्याशिवाय काहीच चालू करणार नाहीये. सगळ्यांनी बसा.
केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी पागल.
तुमच्याकडे
सर्वांनी नाचायचं.
नवीन कोणीच घुसू नका मध्ये प्लीज. काय हा पेरूचाच आवाज जास्त येतोय, कोण येणार आहे? अरे काय आंबा कैरी, आंबा का पेरू? आवाज याचा कोणाचाच येत नाही. जोरात जोरात. बाई, तुमचा आवाज कमी पडला. हा, जो खेळणारा ग्रुप आहे तो आहे पेरू. किती जणी आहेत या?
आता
आता साठी सुरुवात होईल. डीजे. सगळ्यांचं अभिनंदन होऊ दे, लवकर टाळ्या. खूप छान. आता जिंकलेला आहे, विजयी झालेले आहे. स्माईल. आरामात आरामात. इंडिया जिंकली आहे.
त्यांनी यायचं आहे इकडे व्यासपीठावर. जागतिक महिला दिनानिमित्त खेळात खेळ रंगला.
नमस्कार, मी सो स्वप्नाली संतोष शिंदे, महालक्ष्मी नगर, अंबरनाथ पूर्व, वॉर्ड क्रमांक 43. आमचं हे वर्ष तिसरं आहे, खेळात खेळ रंगला पैठणीचा असं हे आम्ही कार्यक्रम चालू केलेले आहे. अतिशय चांगला प्रतिसाद मला माझ्या महिलांनी दिलेला आहे. खूप छान छान रीतीने ते गेम साजरे करतो आम्ही. नऊवारी क्वीन अशा स्पर्धा, पुन्हा उखाणे अशा बऱ्याचशा स्पर्धांचं आम्ही इथे नियोजन केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या रीतीने चालू आहे. मला खूप अभिमान वाटतं की हे तिसरं वर्ष आहे, पण वाटत नाही की तिसरं वर्ष वाटतं मी आत्ताच चालू केलेलं आहे. इथे छान बक्षिसांची लयलूट केली जाते.
नऊवारी क्वीनला नथ आहे, होम मिनिस्टरला आम्ही पैठण्या ठेवलेल्या आहेत आणि बरेचसे काही असे आमचे इथे आम्ही बक्षिसं ठेवलेली आहेत. तर मी आवाहन करते सगळ्या माझ्या महिलांना की जागतिक महिला दिन हा एक दिवस आपण आपल्या स्वतःसाठी जगा आणि घरातून जास्तीत जास्त महिलांनी बाहेर येऊन या जो कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.